राम राम शेतकरी मित्रांनो, मी सुनील पाटील, जळगाव. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्याहत्तर नव्वद ऐंशी. तर शेतकरी मित्रांनो, आता नवीन कल्चर आणि S कल्चर कसं वापरावे याविषयी आपण माहितगिरी देणार आहोत. कारण आता नवीन कल्चर हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. काही शेतकऱ्यांचे चांगले अनुभव पण येऊन गेलेले आहेत. तर त्यामुळे आता असा गोंधळ होतो आहे की बुवा आता वापर कसा करावा. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या पद्धतीने वापर करून फायदा घेतलेला आहे तोच फायदा आपण शेतकऱ्यांना करून देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे S कल्चर बनवतो आहे आणि नवीन कल्चर बनवतो आहे यामध्ये मात्र दोन बॅरल महत्त्वाचे आहेत, कारण दोघंही वेगवेगळे पद्धतीनं आपल्याला बनवायचे आहेत ते. त्यामुळे दोन बॅरल महत्त्वाचे आहेत. एका बॅरलमध्ये S कल्चर प्लेन बनवायचे आहे, दुसऱ्यामध्ये जे आपण नवीन कल्चर आहे त्याचे नाव आता एक दोन दिवसात ठेवून देणार आहोत. तर त्या नवीन कल्चरमध्ये आपण बनवताना समजा दोनशे लिटर पाणी, ज्या शेतकरी नवीन असतील त्यांनी तीन किलो बी घे गूळ घेतला तर लवकर परिणाम दिसतात. तर त्यामुळे तुम्ही तीन किलो घेऊ शकता, दोन किलोपासून पुढे तीन किलो घेऊ शकतात. ते बनवताना S कल्चर कधी बन सुरुवातीला आपण एस कल्चरविषयी सांगून देतो. शेतकरी मित्रांनो, या अगोदर आपण एस कल्चरमध्ये रासायनिक खतं टाकून सोडत होतो, पण आता नवीन कल्चर आल्यामुळे आपण आता फक्त S कल्चर प्लेन द्यायचे आहे. त्यामध्ये आपण जे शेतकरी मीठ वापर करतायत त्यांना एक एकरसाठी जे आपण दहा किलो प्रोसिजर दिलेली आहे ते पंधरा दिवसातून समजा एका महिन्यातून जसं शेतकऱ्यांना आवड असेल, सोडण्याची इच्छा असेल तसं एस कल्चरमध्ये फक्त आपण मीठ टाकू शकतो आहे. आणि मीठ टाकल्यानंतर ते सो ज्या वेळेला आपण तयार करू त्यावेळेलाच मीठ टाकून द्या, कल्चर टाकून द्या, गूळ टाकून द्या. हे तीन या चार दिवसात तयार होत आहे. आता थंडी असल्यामुळे एक दिवस मागे पुढे होतो आहे, कारण इतर शेतकऱ्यांचे आता अनुभव येत आहेत. सुरुवातीचं फक्त बनवायला टाईम लागतो. एकदा त्यामध्ये कल्चर बनून गेलं की त्यानंतर त्या दुसऱ्या बॅर म्हणजे त्याच बॅरलमध्ये बनायला टाईम लागत नाही, कारण त्यात जास्त प्रमाणात जीवाणू असतात.
पण सुरुवातीला आपण ज्या वेळेला दोनशे एम एल टाकतो त्यावेळेला थोडा टाईम लागतो. तर शेतकरी मित्रांनो, एस कल्चरमध्ये फक्त आपण मीठ टाकू शकतोय. आता जे शेतकरी नैसर्गिक शेती करतायत या रासायनिक खत टाकतच नाहीत, त्यांच्यासाठी एस कल्चरमध्ये ज्या निविष्ठा बनवलेल्या आहेत त्या एस कल्चरमध्ये बनवा आणि त्या जमिनीतून द्या. आणि हे जो नवीन कल्चर आहे हे प्लेनमध्ये त्यांनी द्यावे. आणि जे शेतकरी आता रासायनिक करतायत त्यांच्यासाठी आता जे नवीन कल्चर तयार करतानाच त्यामध्ये आपण सुरुवातीलाच कल्चर टाकून द्यायचे. गूळ आपल्याप्रमाणे दोन किलो तीन किलो जे टाकायचे तो तो टा टाकून द्या आणि त्यामध्ये दहा किलो जे काही खत द्यायचे ते खत टाकून द्या आणि हे चार दिवसात तयार होऊन जातं आहे. त्यातून अजून एक आज चांगला अनुभव असा आलेला आहे शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण सुरुवातीला खत टाकतोय त्यावेळेला दहा किलोचे गाड जे आपण चार ते पाच दिवसात सोडतोय त्यानंतर गाड शिल्लक खाली राहतो, त्यामध्ये फक्त पाणी आणि गूळ टाका. हे चार दिवसात तयार झाल्यानंतर बघा, चार दिवसा समजा आज गूळ टाकला, आज सोडलं गेलं, त्यात पाणी आणि गूळ टाकला तर उद्यापर्यंत त्याच्यावर इलेक्शन चालू होऊन जाते, कारण त्यामध्ये कमीत कमी वीस पंचवीस लिटर शिल्लक राहिलेलं असतं, ते वीस लिटर तरी शिल्लक असतं. तर त्यामुळे दुसऱ्या दिवशी लगेच काम म्हणजे त्या टायमापासून काम चालू होऊन जातं, तर लवकर ते बनून जातं. आणि त्याच्यामुळे काय होतं आहे, जो काही अर्क राहिलेला असेल रासायनिक खतांमध्ये तो दुसऱ्या वेळेला पूर्ण निघून जातो आहे आणि आपल्या पिकांना लागू पडतो आहे. शेतकरी मित्रांनो, असं केल्यामुळे जे शेतकरी समजा दहा गोण्या टाकत असतील ते फक्त दोन गोण्यांवर काम होतं आहे. आणि विशेष म्हणजे दोन क आपण कमी करून फायदा नाही झाला, म्हणजे प दोन फक्त आठ गोण्या कमी झाल्या म्हणून आपल्याला फायदा झाला असं नाही आहे. हकीकतमध्ये दहा गोण्या टाकलेलं जे आपलं खत आहे त्याच्यापेक्षा दोन गोणी टाकलेलं खताचे चांगले रिझल्ट भेटलेले आहेत. आता मी सा शेतकरी असल्यामुळे अनुभवातूनच सांगतोय की भरपूर शेतकरी म्हणतात की बुवा जीवाणू रासायनिक खताने मरतात. ते एक प्रश्न माझा आहे, जर की रासायनिक खतानं जीवाणू मरत असतील, आपण जे जमिनीत फेकतोय खतं हे पिकांना कोण अवेलेबल फॉर्ममध्ये करून देत आहे?
पिकं तर डायरेक्ट खतं घेत नाही, हे जीवाणूंमार्फत पिकांना लागू पडत आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण कल्चरमध्ये ज्या वेळेला खत टाकतोय त्यावेळेला समजा लाख जीवाणू असतील, लाखमधून दहा हजार मरतील, नव्वद हजार जीवाणू कार्य करत असतील, तर त्यातून ते नव्वद हजाराचे वाढायला टाईम लागत नाही. त्यामुळे आपल्याला चांगले रिझल्ट भेटत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ज्याला जसा अनुभव आलेला असेल त्यांनी कॉमेंटमेंटमध्ये टाकावं की जेणेकरून चार शेतकऱ्यांचा फायदा होईल. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे हे कल्चर एकदाच घ्यायचे, एकदा घेतल्यानंतर आपलेच पैसे ख व श खर्च कमी होणार आहे. दुसरी गोष्ट, जमीन सुपीक होणार आहे. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जीवाणू कल्चर आपण जमिनीमध्ये वापर केला तर आपला रासायनिक खर्च कमी होतो आहे आणि काही हळूहळू का होईना आपण नैसर्गिक शेतीकडे वळणार आहोत. शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट नैसर्गिक शेतीमध्ये वळणं सोपं नसतं, कारण मला आज भरपूर वर्ष झालेले आहेत. सुरुवातीपासून माझे नियोजन वेगवेगळे होतं. मी जसं करत गेलो सगळंच तसं सांगितलं तर शेतकऱ्याला मला जितका टाईम लागला तितकं बाकी शेतकऱ्यांना लागू शकतो आहे. पण आपण त्यातून काय शिकलं हे महत्त्वाचे आहे आणि आपल्याला त्याच्यात दुसऱ्या याच्यातून कसे परिणाम भेटले हे महत्त्वाचे आहे, की जेणेकरून यांना बाकी शेतकऱ्यांना इतका टाईमपास होण्याची गरज नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझे भरपूर अनुभव जुने आहेत आणि आपण करून दाखवलेलं आहे. आपण काही असं पुस्तकात येऊन सांगून दिले देतोय असं नाही आहे, प्रत्यक्षात आपण अनुभव घेतोय. तर शेतकरी मित्रांनो, हे जे जीवाणू वापर करूनसुद्धा आपली जमीन बघू शकतायत किती वर आलेली असते. आता ह्या पिकाला आपण सलग चार दिवस साडेतीन दिवस पाणी दिलेलं आहे, म्हणजे आमच्याकडे आठ जनरल आठ तास असते, तरीसुद्धा आज आज याच्या कंडिशनमध्ये आपल्याला याला पाणी देण्याची गरज नाही आहे. कमीत कमी आपण याला आठ ते दहा दिवस पाणी देणार नाही आहेत जोपर्यंत त्या वापसा. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, वापसा कंडिशन व्हायला टाईम लागत नाही आणि आपल्या जमिनीमध्ये पाण्याची सुद्धा कमतरता भासत नाही. आता बघू शकताय तुम्ही किती होल असतात आणि हे असं साहजिक आपण करू शकतोय. बघा आता इतकं पाणी देऊन सुद्धा मुड्या बघू शकतायत तुम्ही कशा आहेत तर. आणि मातीचा कधी वास घेतला तर एकदम सुगंध, कुठेही कोरा मुड्या मुड्या सापडतील, पूर्ण पांढऱ्या शुभ्र बघा या न्यू फ्रेश. तर शेतकरी मित्रांनो, आपण अनुभवातून जे काही सांगतोय सगळ्या शेतकऱ्यांना पटेल असं बी नाही राहत. ज्या शेतकऱ्यांना आपली मैतगिरी आवडली असेल त्यांनी लाईक सबस्क्रायशन करा नवीन असाल तर, आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोचवा जेणेकरून चार शेतकऱ्यांचा फायदा होईल. धन्यवाद.